तुलाच पुरी करायची हौसा आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेव र मनाची कधी सुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हायर तुला उचलून घेणार हाय रे दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र आला जरी कधी कठीण तो खंबीर उभं तू राहायचं गड्या खंबीर उभं राहायचं हटायचं नाही गड्या झटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं ताज्या दमाच तरुणाईच मिळालं रे वरदान तुला मिळालं रे वरदान रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बारदान त्याच करू नको बारदान आई बापाच्या पायावर डोक बाकी जगाशी हा रोख ठोकर हो हो आई बापाच्या पायावर डोक बाकी जगाशी हा लोक ठोक अगदीच नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी वाकून सलामी ठोकून देणार हाय र तुला उचलून घेणार हाय र दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार